नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून वेगवेगळ्या भागामध्ये जातोय, नेमकं शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सकाळी आपण सरकोली गावामध्ये गेलो होतो, नंतर मंगळवेढा आणि आता गादे गावामध्ये. जर तुम्ही माझ्या पाठीमागे जर बघितलं तर असंख्य शेतकरी वर्ग या ठिकाणी आलाय. हे डाळिंबीची बाग आहे आणि या डाळिंबीच्या बागेला जवळपास एका तळ्याचं रूप या ठिकाणी प्राप्त झालंय. मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं नुकसान झालंय. याच डाळिंबी बागेवरती शेतकऱ्यांना अनेक स्वप्न बघितली होती, पण त्या स्वप्नाचं आता अक्षरशः राख रांगोळी झाले चित्र या भागामध्ये बघायला मिळतं या. पण एवढी जरी वाईट शेतकऱ्याची अवस्था असली तरी पण या भागातला एक देखील अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदार एक देखील या शेतकऱ्याच्या बांधावरती अजून आल्या चित्र बघायला मिळत नाही. सकाळीच आपल्याला एक फोन आला होता आणि तो म्हणला, साहेब मला माझं दुखणं सांगायचं आहे, पण माझ्या बांधापर्यंत कोणीही नाही ती, त्यामुळे तुम्ही अशी एक बातमी लावा की माझ्या शेतामध्ये गांजा मी लावलाय, तर त्या नादानंतर बाकीचे अधिकारी, पदाधिकारी माझ्या बांधापर्यंत येतील आणि झालेलं माझं नुकसान बघतील. खरं तर ही प्रतिक्रिया प्रत्येक शेतकऱ्याची आहे. महाराष्ट्रामधल्या जवळपास महाराष्ट्रासारख्या तीस राज्यामध्ये ही शेतकऱ्याची अवस्था झाली आहे, पण राज्यकर्ता एक देखील या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी विचारायला तयार नाही. आता मी गादे गावामध्ये आलोय, नेमकी या भागातल्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया. खरं तर शेतकरी संघटनेमध्ये, चळवळीमध्ये तुम्ही सातत्यानं काम करताय. आज शेतकऱ्याचे एवढं मोठं नुकसान झालंय, मगापासून मी तुमच्यासोबत बघतोय, कोण गावातले कोण ग्रामसेवक कोण आले होते त्यांच्यासोबत तुम्ही भांडण करताय, काय प्रतिक्रिया आणि काय शेतकरी म्हणून सांगताय?
शेतकऱ्याची एवढी वाईट अवस्था झालेली आहे. आज ही बघताय पाणी सगळ्या डाळिंबीमध्ये संपूर्ण ही बाग गेलेली आहे. दोन एकराचा प्लॉट आहे, अक्षरशः त्याची राख रांगोळ झालेली आहे.
हम्म. हा.
त्याच्या स्वप्नाचा चुराडा झालेला आहे. म्हणजे त्या शेतकरी आता त्याच्या समोर आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही.
हम्म.
एवढी वाईट अवस्था झालेली आहे. एका बाजूला सरकार उद्योगपतींचा हजारो कोटी रुपये कर्ज माफ करते आणि ज्या वेळेला इलेक्शन लागतं त्यावेळेला आमचं उमरत चार चार बाऱ्याची जुवाई पुढारी येते, चार चार बाऱ्या काय इतकी त्या वेळेला तुम्ही येताय.
बरोबर, हा. हम्म. हा हा. हम्म. हा.
मग आता शेतकरी उद्ध्वस्त झालाय, तुम्हाला एक जणाला यायला टाइम नाही.
बरोबर, हा.
खासदार या सोलापूर लोकसभा मधले खासदार प्रणिता शिंदे इथपर्यंत यायला तयार नाहीत.
हम्म. हा.
समाधान दादा आवताडे या पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार आहेत, ती इथपर्यंत यायला तयार नाही.
हम्म. हा.
कोण तहसीलदार नाही, कोण तालुका कृषी अधिकारी नाही, कोण ही वाऱ्यावर सुटल्यासारखी परिस्थिती झाली आहे.
हा. बरोबर.
एक ही प्रशासन एवढं मोठं वाटोळ झालं असताना सुद्धा तुम्ही तिथं खुर्चीत बसून पंख्याखाली निकष लावताय.
हा हा.
इथं बघा ना येऊन शेतकऱ्याची काय अवस्था झालेली आहे.
बरोबर.
तातडीनं तुम्ही सगळेजण येऊन ही भेट देऊन यांचं नुकसान भरपाई झाली पाहिजे, अन्यथा जी अवस्था तुम्हाला सांगतो शेतकऱ्याची एवढी भयानक होईल की शेतकरी तिथं ऑफिसमध्ये घुसून आत्मदहन करण्याच्या प्रयत्नात आहे.
बरोबर. खरं तर एका बाजूला बघितलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेसचे महाविकास आघाडीचे आमदार असतील, एक सुद्धा चकार शब्द या प्रश्नाविषयी काढायला तयार नाही.
सगळ्या महाराष्ट्रातलं राजकारण खऱ्या अर्थानं पूर्ण बिघडून गेलेलं आहे.
हा.
म्हणजे सरकार अपयशी ठरले.
हम्म.
ह्यांनी अनेक आश्वासन दिले की आम्ही कर्जमुक्ती करू, शेतकऱ्याच्या नवीन नवीन गाजरे यांच्याकडे पाठीभर होती, सगळी गाजरं चॉकलेट यांची सगळी उडली ती या.
हम्म. हा.
मग आता काय ठरवलंय, जातीवाचक काहीतरी बोलायचं आणि सगळ्यांचं लक्ष तिकडे विचलित करायचं.
हा हा हा. बरोबर. हा हा.
अशा पद्धतीचा नवीन एक पायंडा इथल्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी, या उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही आणि या राज्यकर्त्यांनी लावलाय.
हम्म.
शेतकऱ्याकडे कुणाचं लक्ष नाही, सगळं जाती जातीत गुंतून गेले ती या.
बरोबर. हम्म.
खरी गरज शेती पिकली तर का नोटा खाचाल काय, का डांबार खाचाल, का सिमेंट खाचाल, का भिंती खाचाल?
बरोबर. हा हा हा.
पिकवाय तुम्हाला शेतीमाल आम्ही पिकवलं तर खाचाल ना, त्याच्यावर ध्यान ध्यान नाही यांचं.
बरोबर. भारत कृषी प्रधान देश आहे. बरोबर.
यांचं सगळं लक्ष वेगळीकडेच आहे.
हम्म.
इथं शेतकरी उद्ध्वस्त झालाय.
हम्म.
आज एवढं आता निकष लावलाय, वड्याकडेच तेवढं घ्या.
हा. हम्म.
आता सगळ्या शेतकऱ्यांची अवस्था आहे, सगळ्या शेतीमध्ये असं पाणी आहे.
बरोबर. मला पहिल्यांदा एक गोष्ट सांगा की आपला सोलापूर जिल्हा ह्याच्यामध्ये घेतलाय का ह्या अति अतिवृष्टीमध्ये?
या सोलापूर जिल्हा आपला घेतलेला नाही, काय ठराविक भाग घेतलेला आहे.
हा. हा, कोणता कोणता?
जी वड्याच्या कडेचा आहे तेवढाच भाग घेतलाय.
हम्म हम्म. बर.
प्रत्येक गावात जी वड्याकडेचा भाग आहे ती तेवढा घ्यायला त्यांनी आदेश काढलेला आहे.
हम्म. बर.
पण वड्यात पाणी कुठनं, नुसतं वड्यातच पाऊस पडला काय, का वड्यातच ढगफुटी झाली आहे?
हा हा हा. बरोबर. हा.
पाणी सगळीकडे पडलेलं, ती पाणी वड्याकडे आले. वड्याकडे येताना आमचं बारकं बारकं वड आहेत, जे चारे आहेत त्या, ती वड्यापेक्षा भयानक आणि वड्याला नदीचं रूप आले आणि चाऱ्या उद्या त्याला वड्याचं रूप आले.
हम्म हम्म. हा हा. बरोबर. हा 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 हा.
म्हणून एवढ्या सगळ्या शेतीचं उद्ध्वस्त शेती झालेली आहे.
बरोबर. हा
ही पंख्याखाली बसून या गाड्यांना काय कळलं नाही, ही शेताकडे येत तयार नाही, ती रानात येत तयार नाही.
हा हा. बरोबर.
पूल वाहून गेला, तुम्हाला दाखवलं मी आता.
हम्म हम्म.
आता जायच कुठं आम्ही, हा रस्ता बंद झालाय, पूल वाहून गेला, दळण वळण तीन दिवस झाले बंद आहे, कुणाचं लक्ष नाही.
बरोबर. रस्ता पण बंद झालाय. हम्म हम्म. बरोबर. हा हा.
काय करायचं, कुणाकडे बघायचं?
सकाळपासून तुम्ही बऱ्याच अधिकाऱ्यांना फोन लावताय, इथं बोलण्याचा प्रयत्न करताय, काय प्रतिक्रिया आहे त्यांच्या?
त्यांच्या प्रतिक्रिया आता तेवढी तलाठी मॅडम येऊन गेल्या.
हा.
कृषी सहाय्यकाला गादीगाव गाव आहे, गादीगाव आणि कुर्टी, आणि त्यांना टाकले आता भवाळीला.
बर. हा. बर.
ही का तिथं आमदार साहेबांचा फोन आला, भवाळीचं बी केलं पाहिजे, नाही असं नाही, पण गादीगावचं बी करायला पाहिजे की नाही?
हा हा हा. बरोबर. हा. शंभर टक्के. हा.
त्यांनी दुसरे कृषी सहाय्यक बोलवा ना दुसऱ्या ज्या भागात नुकसान नाही तिथलं.
बरोबर. हा हा.
हा म्हणजे अशा एका बाजूला तुम्ही अशी अवस्था करत असाल, दोन दुसरा पण तर उपयोग नाही ना.
हा. वरती राज्य सरकारकडे पैसे नाही सर शेतकऱ्याला, अशी पण चर्चा चालू आहे.
अहो पैसे नाही नव, सगळं सरकारला ह्यांचं गेल्या दहा वर्षापूर्वी ह्यांचा पगार होता पन्नास हजार आमदार लोकांचा, आता तीन लाख झाला.
हा, आमदार लोकांचा. हा.
तिथं पैसा इथं गाडी घ्यायला लिमिटच ठेवलं नाही.
हा हा. बरोबर. हा
मग तुम्ही दोन कोटीची गाडी घेतली तरी सरकार देणार आहे, आणि पाच कोटी घेतली तरी देणार आहे.
हा हा. हा हा हा.
मग तिथं पैसा आहे तुम्हाला.
बरोबर. हा.
रोज विमानात ना हेलिकॉप्टर मधनं हिंडाय पैसा आहे, शंभर शंभर कोटी हाणाय भ्रष्टाचार कराय पैसा आहे.
हम्म. हा हा.
आ डांबार खाल्लं, मुरुम खाल्ला, काय यांनी काय आता ठेवलंच नाही. शेतकऱ्याच्या रगात पे चालू आहे, सगळे ह्यांनी खाल्लं या, तिथं पैसा आहे ह्यांच्यापाशी.
हम्म. बरोबर. हा. हम्म.
आणि फक्त शेतकऱ्याकडे देताना ह्यांच्या हाताला लकवा भरतोया, अशी अवस्था आहे.
हा हा हा. बरोबर. खरं तर सरकार बघायला गेलं तर तिघांचं सरकार आहे. फडणवीस साहेब आधी होते, शिंदे साहेब त्यांना जाऊन मिळाले, अजित पवार देखील तिथे जाऊन मिळाले. काय त्यांची शेतकऱ्याला एखादा पैसे सोडा, एखादा निधी सोडा, कर्जमाफी करा, अशी डोक्यामध्ये भूमिका अजिबात कशी काय येत?
आ तीन तिगाड आणि सगळे बिघाड आहे.
हा, हा.
तुम्हाला सांगतो काय, प्रत्येक जणाचा झाकायसाठी तिथं आली ती.
हम्म, हम्म. हा, हा.
भ्रष्टाचार दादाने बी केलाय, अजित दादाने, फडणवीसने भ्रष्टाचार केलाय, फक्त दुसऱ्या नावावर आहे.
हम्म, हम्म. हा, हा.
समजा एखाद्याला कारखाना घ्यायचा आहे, तिसऱ्या नावावर करायचा, कशाला भ्रष्टाचार उघडकीस येतोय?
हा. हा, हा. बर, बर. हा.
पंढरपुरी पन्नास एकर आहे, बावन्न एकर रान आहे, दुसऱ्या नावावर आहे.
हा, हा, हा.
तुम्हाला उद्या दाखवाय म्हणजे उतार काढलाय, तिसऱ्या निघतोय, माणूस त्यांचा आहे.
बर, बर. हा, हा, हा.
हे असलं भ्रष्टाचार आहे ते शिंदे साहेबाचं, तशीच अवस्था आहे.
हम्म. बर, हा.
आ आज रिक्षावाला मुख्यमंत्री होतो या, मी पंधरा वर्ष झालं संघटनेत काम करतोय, मला सरपंच होता येई नाही, माझ्यावर पस्तीस गुण आहेत.
हा, हा. हा, हा, हा. हा, हा, बर.
तुम्ही मुख्यमंत्री कसं होताय?
बरोबर.
तुम्ही नोटा पाऊस पडताय.
हा, हा. लाडक्या बहिणी योजनेमुळे काय फरक पडला वाटतोय शेतकऱ्यावर?
लाडक्या बहीण अचानक आणली आणि एकदम दोन हप्ते सोडले, दीड दीड हजाराचा दोन हप्ते सोडले, एकदम तीन हजार खात्यावर आलं.
हा. हा, हा, बरोबर.
मग आमच्या भोळ्या बाबड्या बहिणीनी कधी पैसा म्हणजे बघितला नव्हता, आम्ही गरीब माणसं, आमच्याकडे कुठला पैसा आणि काय.
हा. हा, हा, हा.
आणि ते अचानक खात्यावर पैसा सोडला आणि त्यांनी लय मोठं आश्वासन दिलं, आम्ही आता दीडचं तीन हजार करणार आहे.
हा.
त्यांना वाटलं सरकार खरंच चांगलं आहे गाई.
हम्म, हम्म.
त्यांनी लाडक्या बहिणीनी दाबली बटणं, काय बटणं दाबली, काय घोटाळा केलं, त्यात हे सरकार आलं.
हा, हा, हा. बर. बरोबर.
आणि बहिणींना, लाडक्या बहिणींना दिलं तीन हजार, काय इकडे शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि तिच्या कपाळात कुकूच पुसायला लागलं सरकार, तिचा म-, म-, नवरा आत्महत्या करायला लागला, इकडे लाडक्या बहिणीने विधवा करायची सुपारी घेतली आहे सरकारने.
हा. हा. बरोबर. हा. हम्म, हम्म. बरोबर. आता खरं तर एवढं पंचनामा होतील, तुम्ही आक्रमक झालाय, अनेक लोक आक्रमक झाले, ते अधिकारी येतील, पंचनामा होतील, पण शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल असं वाटतंय का?
अहो हे बाग राव दोन लाख खर्च केलाय, एक दहा लाख बाग होईल, दोन एकर बाग आहे.
हा, हा. हम्म, हम्म.
आ आता दोन रुपये सुद्धा होत नाहीत.
हा. बरोबर.
आणि हे निकष लावत्यात आहे गडी बारा हजार नुकसान, पंधरा हजार नुकसान, आ किती म्हणजे हे निष्काळजी आहे.
हा, हा, हा.
अहो या शेतकऱ्या नुकसान झाले किती, किमान एकराला दोन लाख रुपये डाळिंबीला मदत केली पाहिजे, कारण खर्च दोन लाख झालाय, नुसता खर्च तर द्या, म्हणजे ती सुद्धा द्यायला तयार नाही.
बरोबर. हा. हम्म, हम्म. बरोबर. नुसता खर्च तर निदान एक आपला. हा,
नुसतं डोळ्याचं पाणी पुसायचं आणि टीव्हीला इतकी बातमी लावायची.
हा, हा, हा.
शेतकऱ्यांना भरघोस मदत केलेली आहे.
हा, हा. पण काय खाली क्षेत्र नाही.
काय केली भरघोस मदत?
बरोबर. एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून काय इशारा आहे सरकारला?
माझा सरकारला इशारा आहे, नुसतं तुम्ही एकामेका जातीपातीमध्ये भांडणं लावून राजकारण जे करताय ही भविष्य काळ धोक्याचा आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
जसं परदेशामध्ये झालं त्या नेपाळला, त्या नेपाळची अवस्था या भारत देशामध्ये व्हायला लय वेळ लागणार नाही आणि महाराष्ट्रामधनं सुरुवात होईल असं मला खात्री आहे.
हा. हा, हा. हा, हा. बरोबर. तर शेतकरी पण आपल्या सोबत आहेत. किती एकर बाग आहे?
बाग दोन एकर आहे.
दोन एकर आहे. अजून किती दिवस टायमिंग होता काढाय माल?
टाइम एक महिना होता.
बर. काय तुम्ही इथं ज्या वेळेस आला त्यावेळेस काय अवस्था होती, पाणी किती होतं?
पाणी नुसतं झाडा शेंड दिसत होतं.
फक्त शेंड दिसत होतं.
शेंड.
बरं, काय वाटलं मनामध्ये, काय भावना होती?
मनात काय कर्ज काढलेलं आहे, दोन अडीच लाख रुपये कर्ज काढून औषध पाणी केलेलं आहे.
बर.
सात आठ दहा टन निघाल अशी अपेक्षा होती ना, पण काय समजा पाण्यानं मातीमोल करून सोडलं ना,
हा, हा, बर. बर. आता काहीच राहिलं नाही खाली.
काहीच राहिलं नाही, गळून गेलं पूर्ण, वाहून गेलं पाण्यात.
हा. बर.
आणि खरं तर जे शेतामध्ये तुम्ही खत टाकलाय ती पण सगळं वाहून गेलाय वड्या सगळं.
वाहून गेली, पाणीच भरपूर आहे ना.
काय करायचं आता?
आता काय मदत देते ती का बघायचं, काय दिली तर दिली.
काय दिल तर दिली, हा, देतील अपेक्षा आहे का?
मग आता काय करायचं? आता काय पंचनामा हे केल्यावर दिले तर दिले, बघायचं आता काय करायचं.
हा, त्याला पण साहेब निकष भरपूर असते, कारण ही कागद गोळा करा, त्याचा ओटीपी, याचा ओटीपी.
हम्म.
काय प्रतिक्रिया शेतकऱ्याचे? एवढं गादी गावात मोठे नुकसान झाले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाले, शेतकरी म्हणून काय म्हणतात?
शोगा इतकं मोठं नुकसान झालं या तेव्हा ही डाळिंब ही पाक म- पाण्यानं नासून गेलं ही.
हा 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 हा
ह्या ह्या डाळिंबाला काय जीवू शकत नाही.
<clears throat> बरोबर. हा
हा, ही बघा, ही समजा कुजवा लागला या डाळिंबाला हे, आणि पूर्ण शेंड्यापर्यंत पाणी असल्यामुळं, पूर्ण पाण्याखाली बाग असल्यामुळं याचा काही सुद्धा व्यापारी सुद्धा यायला तयार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हा बरोबर
व्यापारी तर येऊन दोन बघून गेलं कालच्यापासून, एकही डाळिंब घ्यायला तयार नाही व्यापारी.
हम्म. बरोबर. सरकार काय म्हणतंय म्हणजे बाकीची लोक जी सोशल मीडिया मतं मांडते ती ते म्हणते जास्त पाऊस झाला तरी पण शेतकरी रडतोय, कमी पाऊस झाला तरी शेतकरी रडतोय. म्हणजे नेमकं शेतकरी रडायची सवय लागली का?
नाही नाही नाही, शेतकरी कधीच खोटं बोलू शकत नाही.
हा हा
शेतकरी हा कधीच खोटं बोलू शकत नाही.
हा बर.
शेतकरी खरंच बोलतोय. ज्या ज्या वेदना आहेत ती मांडूच राहणार ना, ती सरकार तर फॅन खाली बसून ती म्हणणार ना ते, ते न- शेतकरी रडतोय असं, पण कधीही शेतकरी खोटं बोलत नाही.
हा हा हम्म हम्म. बर. तरुण मित्र आहेत आमचे काय सोबत, या दादा इकडे. काय कधी शेती करायला?
शेती आता एक दहा वर्ष झाले, दोन हजार अठरा.
दहा वर्ष झालं करतोय. परवडते? तरुण आलं पाहिजे शेतीला.
शेती अजिबात पडत नाही, तरुण नाही शेतीत येऊ नये, शेती करू नये ह्या ध्येयाचा मी आहे.
बर.
कारण शेतीला खर्च भरपूर वाढलेला आहे, उत्पन्न त्या मानाने निघत नाही आणि दर कुठल्या भावाला मिळत नाही.
हा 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 काय आता कसं करायचं नुकसानीचं?
हम्म. काय करायचं आता? काय सरकारला मागाई, सरकारने दे पाहिजे उत्पन्न भरून सगळी नुकसान भरपाई.
हा बर.
हो,
बाकी काय काय लय म्हणते शेतीत आलं पाहिजे, उतरलं पाहिजे, तरुणांनी काम केली पाहिजे.
काय करायचं उतरून वीस हजार नोकरी चांगली पण शेती करू नका.
नको, राहत नाही पैसे काय.
नको नको, अजिबात नको, पैसे काय राहत नाहीत.
अशी अवस्था या तरुणाची झाली.
अवस्था आहे.
काय सांगताल, मगाशी तिथं पवायला आलेला दिसला तुम्ही, काय चित्र होत नेमकं?
खूप पाणी आलंय बागात, अं, खूप नुकसान झालंय.
हा बर. तुमची कुठे आहे बाग?
हम्म आमची हीच बाग आहे.
तुमचीच आहे बाग हे?
हा.
बर. काय आता एक तरुण बागत आलाय, डाळिंबी चांगली पिकवली, माल पण चांगला दिसायला आलाय, सेटिंग पण चांगली झाली.
माल चांगला आहे, भरपूर आहे माल.
हा
पाणी एकदमच आलं वाड्याला वरनं, पाऊस भरपूर झालता.
हा बर. आता ह्यावर काय काय रोग येतील?
हम्म आता कुजव्या डांबऱ्या.
हा, त्यातून सक्सेस होणार नाही.
नाही सक्सेस होत नाही.
बर. काय करायचं पोरांनी, काय करायचं मग?
हा. आता पोराने काय कॉलेज चालू आहे, जातोय.
हा, सरकार दिलं पैसे?
काय वाटत नाही.
बर.
हा.
ठीक आहे. खर तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मी मगापासून तुमच्या भागामध्ये फिरतोय, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, ऊसाचं तर पूर्ण त्या ठिकाणी नुकसान झाले. काय प्रतिक्रिया आहे तरुण शेतकरी म्हणून?
ऊसात आता सध्या चालू पाणी आहे.
हा
ऊसामुळे चालत नाही, त्यामुळे काय पाण्यात पाण्यामुळे ऊस अं, खराब होऊ शकतो.
बर. काय ह्या नुकसानाला कोण जबाबदार दाखवता तुम्ही? सरकारला धरताय, कोणा निसर्गाला धरताय, कोणाला?
सरकार सरकार सरकार
बरं, सरकारनं काय करायचं? निसर्गाने केलं, सरकारनं काय केलं पाहिजे?
सरकारनं हे दिलं पण पंचनामा करून आपलं शेतकऱ्याला काय आर्थिक मदत केली पाहिजे.
बरोबर, आर्थिक मदत केली पाहिजे. मला खरं तर भट साहेब अजून एक प्रश्न मनामध्ये सातत्याने राहतोय की सरकारनं जर ह्या पद्धतीनं जर मदत नाही केली, आता यांचं दोन लाख रुपये खर्च झालाय, ठीक आहे, आपण वरचं पन्नास हजार रुपये सोडून दीड लाख रुपये तर लाख रुपये शेतकऱ्याला मिळायला पाहिजे, पण जर बारा हजार आणि तेरा हजार शेतकऱ्याला दिले तर काय करायचं?
की शेतकऱ्याला बारा तेरा हजार रुपये ही पाण्याची घाण आली या वाड्या काढायला, त्याला सोप पुरत नाही.
हा, हा, हा. बरोबर, हा.
पाचशे रुपयाला गडी आहे, साडेतीनशे रुपये बायला हजेरी आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एवढी वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची की यांची मदत म्हणजे नुसतं रडक्या डोळे पुसले एवढी आहे.
बरोबर, हा. हम्म. बरोबर.
एवढ्या मदतीनं काहीच उपयोग होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
खऱ्या अर्थानं मदत ही भरघोस दिली पाहिजे.
बरोबर, हा.
मला सांगा, एखाद्या मा पाहुण्याला आपण जेवायला सांगितलं, त्याची भूक आहे दोन भाकरी खायची, किमान त्याला अर्धी तर द्यावं की, त्याला एक घास दिल्यावर काय उपयोग आहे?
हम्म. हम्म, हम्म. शंभर टक्के, हा. बरोबर, म्हणजे रडक्या हा, आणि शेतकरी आत्महत्या व्हायला हीच कारण मला तर वाटते शेतकऱ्याची.
त्याच्या दाढतच अडकाय, पोटात काय जायचं? शेतकऱ्यांनी आतापर्यंत जगात ह्या आभाळाच्या खाली फक्त शेतकऱ्यांनीच आत्महत्या केल्या.
हा. हम्म.
आपल्या भारत देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात जरा कमी आहेत, पण विदर्भ मराठवाड्यात दोन अडीच लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हा, हा. हा. हम्म, हम्म, हम्म.
आपल्यात पंधरा वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली पश्चिम महाराष्ट्रात.
हम्म, बरोबर, हा.
मला सांगा, एवढ्या आत्महत्या दुसऱ्या कुठल्या वर्गात का झाल्या नाही त्या?
शेतकरी वर्गच मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतो. हा.
आमदार, खासदार, अधिकारी वर्ग, इतर वर्ग, इतर उद्योगपती, इतर काय, म्हणजे दुसरं कोणी का केलं नाही त्या?
हम्म, हम्म. हा. बरोबर, हा. हा, हा, हा.
शेतकऱ्यांनीच का केल्या?
बरोबर, हा, हा.
याचं एकमेव कारण आहे, शेतकरी जसं एखाद्या जनावराला गोचीड होत्यात आणि ती गोचाड कसं त्या जनावराचं रक्त पितं, तशा पद्धतीनं शेतकऱ्याचं रक्त राज्यकर्ते पेते.
हम्म. हा. हा, हा, हा. बरोबर, हा, हा.
कुठल्या मालाला दर द्यायचा नाही.
हा.
दहा वर्षापूर्वी खर्च काय होता, ही औषधाची बाटली अडीचशे रुपये येत होती, आज त्या बाटली किंमत दोन हजार झाली, पिकाला भाव तेवढाच आहे.
हा. हा. बरोबर, हा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, हा.
हा, दहा वर्षापूर्वी खाज्याचं पोत चारशे साडेचारशे रुपये, आज सतरा अठराशेवर, पिकाला भाव तीच आहे.
हा, हा. हा. बरोबर, हा. बरोबर, हा. तीच आहे, हा.
डिझेल साठ रुपये, आज डिझेल त्र्याण्णव चौऱ्याण्णव.
हा. हम्म, हम्म. बरोबर, सोनं वाढलं परत तिकडं. हा.
सोनं बाकीच्या गोष्टी किती वाढल्या.
हा, हा.
आज तुम्ही बघा, उत्पादन जेवढा खर्च येतोय ती दुपटी तिपटीनं वाढला आणि जी पिकवलंय त्याचा दर कमी झाला.
हम्म. बरोबर, हा. हा. बरोबर, मग
उदाहरणार्थ कापसाचा, सोयाबीनचा दर त्यावेळेला चार हजार रुपये दहा वर्षापूर्वी, आता बी चारच हजार, आणि खर्च मात्र त्यावेळेचा आणि आताचा तिपटीनं वाढला गेला.
हा. बरोबर, आता बी तेवढाच आहे. हा, हा. बरोबर, हा, हा.
कसा शेतकरी आत्महत्या करेल नाही तर करेल काय?
बरोबर. खरं तर सगळ्यात वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. दोन हजार आठ नऊ किंवा दहाच्या आसपास जो आपल्या शेतमालाला भाव होता तो अगदी दोन हजार पंचवीस मध्ये बघायला मिळतोय. मग त्यामध्ये सोयाबीन असेल, कांदा असेल, अशा वेगवेगळे पालेभाज्या पिकं या भागामध्ये आहेत. आणि जर हा शेतकरी जर ह्यातनं वाचला नाही तर तरुण मात्र या शेताकडे अजिबात वळणार नाही. ती मोठं नुकसान या भागामध्ये सहन करावं लागतंय. मात्र सरकार पूर्णपणे याकडे दुर्लक्ष करतंय. कारण पटेल साहेब, जर अगदी हा काळ निघून गेला तर त्या ठिकाणी कोणता तरी दुसरा मुद्दा येतोय, जातीचा मुद्दा येतोय, त्यात आपली तरुण त्या ठिकाणी भरकटली जाते. हे एवढं सरकारला माहिती आहे. शेतकऱ्यामध्ये एकी होत नाही एवढं शेतकऱ्यामध्ये सरकारला माहिती आहे, त्याचा फायदा पुरेपूर त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करते. आता जे हे लोक इथं आले ते त्यांना कुठेतरी टीव्ही मीडियावरती, मोबाईलवरती, सोशल मीडियावरती आम्हाला फेमस व्हायचं म्हणून अजिबात आले नाही ती.
तर आपल्या व्यथा, आपल्या भावना ह्या कोणापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि आमचं ऐकून आमच्या रानामध्ये कोणतरी येऊन आमचं पंचनामा करून आम्हाला काहीतरी पैसे उपलब्ध करून देतील या आशेनं या ठिकाणी हा शेतकरी या ठिकाणी आलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जास्तीत जास्त सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. उभी पिकं ज्या पद्धतीनं हाताफोडाच्या फोडाप्रमाणे ही पिकं शेतकऱ्यांना वाढवली ती शेतकरी घराला जाताना बिस्किटचा पुडा नेताना अगदी क्रीमचा न्यावा का साधा न्यावा हा विचार करणार शेतकरी आहे. या शेतकऱ्यांनी जवळपास दोन अडीच लाख रुपये कर्जानं काढून एवढी चांगली डाळिंबीची बाग आणली आहे, पण आज अक्षरशः त्या डाळिंबीचं पूर्णपणे नुकसान झालंय. या ठिकाणी एखादी नदी वाहते का काय असं चित्र या पाण्यामध्ये झालंय. त्यामुळे सरकारनं लवकरच डोळे या ठिकाणी उघडायला पाहिजे, कारण शेतकरी जर आक्रमक झाला तर सरकारला त्या ठिकाणी सुट्टी देणार नाही. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, गादेगाव.